नमस्कार. 15/5/2024, आता जवळपास 5 वाजत आलेले आहे. समोर तुम्ही स्क्रीनवर पाहत आहे की कुठे कोणत्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी चालू झाल्या. सकाळी एक व्हिडिओ टाकला होता त्याप्रमाणे आणि त्यात चुकलं काय हे सुद्धा सांगतो. त्यानुसार बीड, धाराशिवचा काही भाग, नाशिकच्या काही भागात ॲक्टिव्हिटी चालू झालेली आहे. जळगाव, बुलढाण्याचा उत्तर भाग, तसेच नांदेडचा दक्षिण भाग, यवतमाळचा दक्षिण भाग, चंद्रपूरचा दक्षिण भाग, गडचिरोलीचा दक्षिण भाग, भंडारा गोंदिया, गडचिरोलीचा पूर्व भाग. ठीक आहे, भंडारा नाही, गोंदियाचा पूर्व भाग. आता यात आपल्या हवामान अंदाजात चूक काय झाली सकाळच्या? आपण धुळे, नंदुरबार ह्या दोन जिल्हे आपण नावच घेतले नाही. कोणीही जेव्हा हवामान अंदाज सांगते, हवामान जे अभ्यासक असतात, ज्यांना मॉडेलचा अभ्यास आहे, सगळेजण हे मॉडेलवरून हवामान अंदाज सांगत असते. हे मी तुम्हाला वारंवार किती वेळा सांगितलेलं आहे, कारण असं कोणाला ज्ञान नाही आहे की लोकल हवामान अंदाज मी ढगाकडे पाहून इच्छित स्थिती सांगू शकेल काय होणार ते समोरच्या एका तासात किंवा 2 तासात. परंतु प्री मान्सून ॲक्टिव्हिटीमध्ये जसं आता मी तुम्हाला एक दुसरी इमेज दाखवतो बघा. आता ॲनिमेशन जर तुम्ही पाहायला गेले यातले तर ढगाची स्थिती बघा, ढगं कुठून कुठं चालले. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमधले जे ढग आहे ते उत्तर पूर्व भागात प्रवेश करतील. म्हणजेच यवतमाळचा उत्तर भागसुद्धा, चंद्रपूरचा मध्यभागसुद्धा, गडचिरोलीचा काही भाग उत्तरेकडे आणि नांदेडचा सुद्धा उत्तर पूर्व भागात हा पाऊस आता थोड्या वेळात काही भागात होणार. आता बघा इथले हे ॲरो बघा, इथले ढग जे आहे म्हणजे नंदुरबार आणि धुळेच्या बाउंड्रीवरचे जे ढग आहे पश्चिमेकडील, हे कुठे चालले? तर याचा प्रवास आपल्याला उत्तर पूर्व भागातच दिसत आहे. आणि एकंदरीत ॲनिमेशन जर आत्ता पाहायला गेलो आपण हे, तर हे बघा या प्रकारची ढगाची स्थिती सध्याच्या परिस्थितीत बनलेली आहे. म्हणजे ढगं ज्या भागाकडे वाहत जाणार त्या त्या भागाकडे हे त्यात बाष्प असलं तर पाऊस देत जाणार. ठीक आहे, तर अशी एकंदरीत सध्याच्या परिस्थितीत परिस्थिती बनलेली आहे आणि हे परिस्थिती जे आहे हे वाढणार आता येणाऱ्या 15-20 मिनिटात, अर्ध्या तासात. जळगावमध्ये सुद्धा पाऊस होणार, त्यानंतर संभाजीनगरमध्ये सुद्धा पाऊस होणार, जालन्याच्या काही भागात होऊ शकतो. ठीक आहे, कारण जे बीडवर जे ढगं आपल्याला सध्याच्या परिस्थितीत दिसत आहे आणि याचा जे चालत जाणार ते हे उत्तर पूर्व भागात जाणार, त्याच्यामुळे जालन्यातसुद्धा काही भागात आपल्याला, तसेच परभणी आणि हिंगोलीचा जो उत्तर पश्चिम भाग आहे, पश्चिम उत्तर जो भाग आहे, या भागात काही भागात पाऊस होऊ शकतो. ठीक आहे, तर अशी एकंदरीत परिस्थिती बनलेली आहे. मला सांगायचं हेच असते प्रत्येक वेळेस की हवामान अंदाज देताना अशा काही चुका होत असतात. जसं आज आपण नंदुरबार आणि धुळे हा याचा उच्चारच केला नाही, कारण तिथे आपल्याला स्ट्रॉंग डेन्सिटीचे ढगं दिसत नव्हते, म्हणून त्या ठिकाणबद्दल आपण बोललो नाही. ठीक आहे, आणखी एक गोष्ट सांगतो की काही फोन येतात खूप म्हणजे काही लोक तुम्ही खूप देवासारख्या वगैरे म्हणतात, तर ते असं काही नाही. हे मॉडेलचे अभ्यास असते. किती वर्षापासून तुम्ही ह्या गोष्टी पाहत आहे आणि किती डीपली याचा अभ्यास करत आहे, त्यावर हे सगळ्या गोष्टी डिपेंड असतात की मी तुमच्यापर्यंत कोणत्या बातम्या पोहोचत असतो. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. धन्यवाद.